मित्रांनो, एक गंभीर विषय आहे, किंबहुना त्यामुळे मी व्यथित पण आहे आणि तुम्ही पण नक्की असाल की अरे अनिलजी, तुम्ही आता टायटल वाचलं असेल ना, तर त्यामुळे तुम्ही पण थोडे अस्वस्थ झाला असाल आणि तुम्हालाही असं वाटलं असेल खरंच असं काही होत आहे का? म्हणजे हिंदुत्व हा आता राजकारणातल्या, विशेषतः निवडणुकीच्या राजकारणातला विषय राहिला नाही का? याचं कारण असं आहे, मी आता अगदी रिसेंट उदाहरण घेऊन मी तुम्हाला सांगतो की विशाळगडावर अनधिकृत बांधकामं जी होती ती बांधकामं सगळी तोडावी अशी मागणी संभाजीराजे छत्रपती यांनी केली आणि तिथे ते पोहोचण्याआधीच काही लोक पोहोचले, तिथे काही अनुचित अशा घटना घडल्या. त्यानंतर आता असं झालं की हायकोर्टाने पण सांगितलं की पावसाळ्यात तोडायची काय गरज होती. सरकारची देखील एवढी पळापळ झाली, पळापळ झाली की अजितदादा तिथे पोचलेच, त्यांनी जवळजवळ माफी मागितली. महाराष्ट्रामध्ये सगळे मुसलमान एकवटून गावागावामध्ये रॅलीज काढतायत आणि हिंदू डिफेन्सिव्ह पण नाही, सरेंडरिंग नेचरमध्ये आहेत. आता आघाडीचे सगळे नेते तिथे गेले, त्यांनी माफी मागितली तिथल्या लोकांची. सगळ्यात कहर म्हणजे सरकारने ज्यांची घरं तुटली, जी अनधिकृतच होती, त्या सगळ्यांना पुन्हा घरं बांधण्यासाठी आणि ती तुटलेली बांधकामं नीट करण्यासाठी सुद्धा पैसे दिले. आणि आता मी असं बघतोय की हिंदुत्व हा विषय काय म्हणतात ना त्याला, ते आपण चित्रावती, आता भटजी असल्यामुळे आपल्याला पटकन आठवतं, ते चित्रावती पुरतं उरलाय, थाळीमध्ये हिंदुत्व राहिलंच नाही असं दिसतंय. तर हिंदुत्व हा विषय गेला का निवडणुकीच्याही राजकारणातून गेला? बाकी नाही, पण निवडणुकीच्या राजकारणातून गेला असं मी तुम्हाला एक दयानंद नेने अभ्यास होत आहेत म्हणून मी त्यांना विचारतो.
तुम्ही जे आता सांगितलं अनिलजी, त्याला अनुषंगाने बोलायचं झालं तर हिंदुत्व पूर्वीपेक्षा जास्त रेलेव्हंट झाला पाहिजे आत्ताच्या परिस्थितीमध्ये असं मला वाटतं.
झाला पाहिजे, पण होत नाहीये का?
झाला पाहिजे. नाही, मी त्याच्याकडे येतो. का झाला पाहिजे? तर विशाळगडावरची घटना आपण हे केली. संभाजीराजे तिकडे जाणार होते, त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की ते पाडायला पाहिजे म्हणून. ते तिकडे पोचायच्या आधी त्यांचे वडील पोचले, जे खासदार आहेत, शाहू छत्रपती. आणि नंतर आपण मीडियामध्ये बघतोय ते कान पकडून माफी मागतायत तिथल्या मुसलमान लोकांची.
काय सांगता? मी नव्हता पाहिलं हा.
हो, आहे फोटो माझ्याकडे आहे तो फोटो.
हो.
कान पकडून माफी मागतायत.
छत्रपती शाहू महाराज कान पकडून माफी मागतायत.
असे कान पकडून ते माफी मागतायत.
ओ my God.
तर त्याच्यानंतर तुम्ही म्हणालात की महाआघाडीचे लोक पोचले. तर आता एक आहे, मी काही जहाल बोलून ह्याच्यामध्ये काही आगीत तेल ओटायचं नाही मला. मला एवढंच म्हणायचं आहे की ही काँग्रेसची जी वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आहे की मुसलमानांना एक तर त्यांनी व्होट बँक म्हणून बघितलं, वापरलं आणि त्याच्यापेक्षाही पुढे जाऊन तुम्ही व्होट बँकच आहात ह्याची कायम त्यांना जाणीव होत राहील याची काळजी काँग्रेस आणि त्यांचे अनुयायी पक्ष घेत आलेले आहेत.
हे थोडं एक्सप्लेन करा जरा की तुम्ही आमची वोट बँकच आहात, म्हणजे त्याच्या पलीकडे तुम्हाला अस्तित्व नाही असं म्हणायचं आहे का तुम्ही आमच्याशिवाय कुठे जाऊ शकत नाही असं म्हणायचं आहे?
दोन्ही. उदाहरणार्थ म्हणजे मुसलमान लोकांना कायम निवडणूक आली की तुम्ही बघितलं असेल काँग्रेसचं जे हे असतात तर तिकडे जाऊन त्यांच्यासाठी एक एक घोषणा अनेक वर्षांपासून करत आलेले आहेत. आता त्या घोषणा आपण एक पाहतो, त्याच्यासाठी एक हे करू, व्हिडिओ बनवू की गेल्या 50 वर्षात काँग्रेसनी मुसलमानांसाठी काय काय घोषणा केल्या आणि त्या प्रत्यक्षात किती उतरल्या आणि त्या मुसलमानांना दाखवू की हे तुम्हाला एवढ्या घोषणा त्यांनी दिल्या, त्यातल्या एवढ्या पण नाही झालेल्या.
हो हो हो.
तर
सर, हे खरंच व्हिडिओ करू आपण.
हो.
तुम्ही आता या उद्या परवा याल तेव्हा ही सगळी यादी घेऊन या.
हो.
मुसलमानांना कळलं पाहिजे की त्यांनी घोषणा किती केल्या आणि अंमलात किती आणल्या. एका संभ्रमात ठेवलाय त्यांनी आणि हिंदूंविरुद्ध चिथवण्याकरता त्याचा वापर करतात.
अंमलात किती आणल्या? हो. वापर करतात. दुसरं, 50 वर्षामध्ये मुसलमानांची जी अवस्था होती, जशी अवस्था होती, जे जसे राहायचे, ज्याला हिटलरच्या वेळेला ज्यूजना ते घेटो म्हणायचे की सगळेजण आपल्या एका वस्तीमध्ये कुठेतरी कोपऱ्यामध्ये राहतात, तर आत्ता आत्तापर्यंत ती अवस्था तशीच आहे.
आहे, आजही आहे.
आजही आहे. अच्छा, भारतीय जनता पार्टी किंवा त्याच्या आधी जनसंघ किंवा आत्ता आत्ता आलेली त्यानंतर शिवसेना, म्हणजे हे तीन जण हिंदुत्वाबद्दल बोलत आलेले आहेत सतत. तर त्यांची ताकद 2005-6 पर्यंत एवढी नव्हतीच की ते मुसलमानांना अंगावर घेऊन त्यांना विरोध करून, आणि हिंदूंचं समर्थनही त्यांना एवढं नव्हतं की हिंदू एकजुटीने त्यांच्या मागे उभे राहतील, अजूनही राहत नाहीत आणि त्यांना निवडून आणतील की जेणेकरून मुसलमानांना धोका निर्माण होईल. पण अपप्रचार काँग्रेस कायम करत राहिली, काँग्रेसच्या बरोबरचे पक्ष करत राहिले की भारतीय जनता पार्टी तुमचा शत्रू आहे, जनसंघ तुमचा शत्रू आहे, हे हिंदुत्ववादी लोक आहेत, हे तुम्हाला हे करतील, हे तुम्हाला ते करतील. आणि मुसलमान लोक ते ऐकत आलेत आतापर्यंत, कारण की त्यांचे जे नेते आहेत, काँग्रेसची राजनीती हेच झाली आहे की त्यांचे जे ठराविक लोकल एरियातले जे नेते असतील स्ट्रॉंग, ज्याला आपण दादा म्हणू, आणि मुल्ला मौलवी जे असतील त्यांना हाताशी पकडायचं, त्यांना गब्बर करायचं,
गुंडा भाई दादा. हे एक धार्मिक माफिया आणि एक गुंडगिरीचा माफिया,
गुंडगिरीचा माफिया, त्यांना हाताशी पकडायचं, त्यांना मोठं करायचं, त्यांना आर्थिक बळ द्यायचं, त्यांचा दरारा निर्माण करून द्यायचा, दहशत निर्माण करून द्यायची या गुंडा माफियाकडनं, आणि धार्मिक ब्रेन वॉशिंग करायचं या मुल्ला मौलवींकडनं.
दहशत,
अशी दोहरी चाल काँग्रेस इतके वर्ष खेळत आली आहे आणि त्या लोकांना सतत हेच शिकवत आलेले आहेत की हे हिंदू तुमच्या विरुद्ध आहेत, भारतीय जनता पार्टी हिंदू आहे, ते तुम्हाला हे तुमचं रिझर्वेशन काढून घेईल, तुम्हाला याव करेल, तुम्हाला त्याव करेल. इनफॅक्ट आम्ही बऱ्याच वर्षापूर्वी म्हणजे वाजपेयीजी जेव्हा प्राईम मिनिस्टर होते तर त्यावेळेला आम्ही अनेक मुसलमानच्या ह्याच्यामध्ये बसताना वगैरे आम्ही त्यांना सांगायचो की तुम्ही एकदा भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवा, तुम्हाला दिसेल 5 वर्षामध्ये अनुभव येईल की काँग्रेसपेक्षा जास्त चांगलं लांगुल चालन भारतीय जनता पार्टी करेल तुमचं.
लांगुल चालन.
म्हणजे मी तो शब्द वापरला मुद्दा माझ्यासाठी, पण हा बिटर आहे.
मोठा बिटर शब्द आहे.
पण तुम्ही आता बघा मोदीजींनी जे जे या योजना आणलेल्या आहेत, सबका साथ सबका विकास सबका विश्वास या सूत्रावर त्या चाललेल्या आहेत. त्यांना सगळं, त्यांना मोफत खायला अन्न मिळतं, त्यांना मोफत घरं मिळत आहेत, त्यांच्या मदरशां स्वच्छ शौचालय मिळाले, मदरशांना त्यांचं मॉडर्नायझेशन झालं, त्यांना कम्प्युटर्स दिले जात आहेत, त्यांना शिक्षण द्यावं ह्यासाठी हे करतायत, ट्रिपल तलाक ची त्यांनी घोष केली.
त्यात सगळेच येत आहेत, शौचालय मिळत आहेत, मदरशांना
म्हणजे जे काँग्रेसनी इतके वर्षात कधी करण्याचा विचारही केला नसेल त्या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पार्टी आणि मोदी सरकारने केल्या. ते एक प्रकारचं म्हणजे काँग्रेसच्या भाषेमध्ये किंवा काँग्रेसची
आपण जो आरोप करतो की ते लांगुल चालन किंवा अनुनय करतात, तो भारतीय जनता पक्षाने अधिक केलाय उलट,
नाही, हे मुसलमानांना ते कळण्यासाठी की जे काँग्रेस करताय तुम्हाला म्हणजे काय करतं तर लांगुल चालन करतं तुमचं, तर ते हे तेच केलंय, उलट आम्ही जास्त रिफाईंड पद्धतीने केलंय.
आणि अधिक तुम्हाला उपयोगी पडताय आणि अनुभवताय तुम्ही.
हो, आणि तुमची जीवनशैली उंचावण्याचं काम आणि प्रयत्न चालू आहेत, पण हे त्यांच्या पर्यंत जात नाही, कारण की त्यांच्या
जात नाही कारण तुमचा एकही प्रवक्ता, अहो तुम्ही हे बोलताय हे माझ्यासारख्या अभ्यासकाला देखील माहित नव्हतं की मुसलमानांनाही या सगळ्या योजनांचा तेवढाच फायदा होतोय की पुन्हा अधिक होतोय आणि त्यांचं जीवन एलिव्हेट होतोय आणि मुसलमानांना शत्रू म्हणून परत भारतीय जनता पक्षाने हिंदुत्ववादीच वाटतात विशेषतः.
हो,
हे चमत्कारिकच आहे की.
खरंच
आणि तुम्ही मगाशी फारच दिलखुलासपणाने आणि बिनधास्तपणे शब्द वापरला की त्यांच्यापेक्षा आम्ही लांगुल चालन जास्त करतो, तुमच्या सगळ्या परिवारात गहजब उडेल त्या विषयावर. पण मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जी उदाहरणं देतायत ती अशी आहेत. पण मला असं वाटतं का की भारतीय जनता पक्षाचं म्हणजे ते प्रचार करत नाही त्याचा, एक तर मुसलमानांना अप्रोचच होत नाही, त्यांच्या नेत्यांनाही होत नाही, त्यांना कन्व्हिन्स करत नाहीत की बाबा नो आम्ही तुमच्यासाठी जास्त काही करतोय किंवा जे यांच्यासाठी करतोय ते तुमच्यासाठी लागू होत आहे.
बरोबर आहे,
लाडकी बहीण काही मुसलमान आहे म्हणून तिला मिळणार नाही असं थोडंच आहे, त्यामुळे ते आहे.
असं काही नाहीच आहे. हा,
पण मला असं वाटतं की तुमचे काही नेते देशामध्ये एक डझनभर नेते भारतीय जनता पक्षाचे अखिल भारतीय पातळीवर आणि महाराष्ट्र पातळीवर एक दोन चार असे आहेत की जे मुसलमानांचं नाव घेऊन टार्गेट करतात आणि त्याच्यामध्ये नंबर 1 वर मोदी आहेत की त्यांनी मुस्लिमांना शत्रू अशा रीतीने इतकं या निवडणुकीत लोकसभेच्या प्रोजेक्ट केलं तर कुठला मुसलमान त्यांना मतं द्यायला तयार होईल हे सगळं विसरणार. तो तो बोलणार मोदी बोलले काय, त्यांनी हिंदू मुस्लिम जातीयवादाचा आश्रय घेण्याचा प्रयत्न केला का नाही केला आणि तो अंगाशी आला का नाही आला, सांगा. मोदींचं नाव घेऊन बोललोय मी,
त्यामुळे मला उत्तर जास्त कठीण झालंय द्यायला.
नाही नाही नाही, कठीण नाही, तुम्ही सांगा ना, मोकळेपणाने सांगा.
हे बघा, असं आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये काही नेते आहेत, गिरिराज किशोर आहेत किंवा काही स्वामीजी आणि हे जे निवडून आलेले लोक आहेत, ते 2014 नंतर जेव्हा सरकार आलं भारतीय जनता पार्टीचं, त्यावेळेला ते असे बरेच, त्यांना आम्ही लूज कॅनन्स म्हणतो, की मोकाट सुटलेले ते आहेत, कुठेही जाऊन फुटतील.
आता प्रज्ञा सिंह आहे ती आहे, हा हा,
तर ते असे वक्तव्य करत आले ज्याने Bharatiya Janata Party as a party बदनाम झाली किंवा
बदनाम झाली, विकृत प्रतिमा निर्माण झाली.
नाही, एम्बॅरेसिंग सिच्युएशन ज्याला आपण म्हणतो तशा निर्माण झाल्या.
हो हो हो, that is the right word, correct.
हा, की
की भारतीय पक्षाला अवघड वाटावं, अवघडल्यासारखं वाटावं.
हा नाही, अवघडल्यासारखं वाटावं असे त्यांनी वक्तव्य अनेकदा केलेली आहेत.
केले केले.
इनफॅक्ट माझं एक स्पष्ट मत आहे की जे काही विषय जे आहेत ते ज्या पद्धतीने हाताळले गेलेले आहेत, म्हणजे ते आता गौशाळाचा बद्दलचा जो विषय वगैरे, हे अधिक चांगल्या पद्धतीने हाताळले असते तर त्याला ऍक्सेप्टन्स पण सगळ्या लोकांकडनं मिळाला असता आणि ह्यांचं जे काय ध्येय असेल त्या विषयामधलं ते त्यांना पूर्ततेकडे न्यायला सोपं झालं असतं. आता काय झालंय, एक तुम्ही अतिरेकी भूमिका घेतली की तो विषय कॉन्ट्रोवर्शियल होतो आणि कॉन्ट्रोवर्शियल विषय झाल्यावरती जे मधल्या रस्त्याने चालणारी माणसं आहेत, तुमचे मतदार आहेत किंवा हिंदू धर्मातली जी समतोल आहे, तर ते दूर हटतात त्याच्यापासून की आपल्याला ह्याच्यामध्ये काही पडायचंच नाहीये, आपल्याला जायचंच नाहीये.
हो, समतोल आहेत, विवेकी आहेत, ते पण दिसत.
तर असं थोडं होत आलंय.
खरं.
दुसरा तुमचा जो प्रश्न होता मोदींच्या वक्तव्याबद्दल,
या वेळेला त्यांनी फारच क्लिअर कट मुस्लिम विरोधी भूमिका घेतली.
तर
टीका तर त्यांना असं वाटलं हे ध्रुवीकरण हिंदूंना एकत्र आणलं,
मी मोदी काय बोलले ह्याच्यावर टिप्पणी करणं पसंत आता नाही करणार. एवढं एक गोष्ट सांगेन की त्यांनी जी काय टिप्पणी केली आहे ती आपण सगळ्यांनी बघितली आहे, ती जनतेने पण बघितली आहे आणि मतदान करताना जनतेने त्यांना ते पसंत पडलंय का नाही पसंत पडलंय हे दाखवून दिलंय.
पण पसंत नाही पडलं म्हणून तर 240 ला आले.
मी तेच म्हणतोय, म्हणून ते दाखवून दिले त्यांनी. म्हणजे
की मग हिंदूंना देखील इतकं अतिरेकी हिंदुत्व नाही पसंत.
मी तेच म्हणतोय की जे मध्यम मार्गाने चालणारे हिंदू आहेत किंवा जो मध्यम वर्ग आपण म्हणू जो आहे आपल्या समाजामधला, तर त्यांना कसं असतं, ते आधीच आपापल्या विषयांमध्ये आपापल्या जीवनामध्ये एवढे गांजलेले असतात की
त्यांचा तो मुख्य इश्यू नसतो हिंदुत्व.
हा, त्यात तो हिंदुत्व वगैरे त्यांचा मुख्य इश्यूच नसतो. अनेकदा ही लोक व्हॉट्सअपवरती खूप ऍक्टिव्ह दिसतील तुम्हाला, हा, की हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम. म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये तर मी बऱ्याच लोकांना काढून टाकलं की म्हटलं हिंदू मुस्लिम तुम्ही बंद करा, नाही तर ग्रुप सोडा. त्याच्याबद्दल मी बऱ्याच लोकांमध्ये अप्रिय पण झालो असेल. पण ही फॅक्ट आहे की हिंदूंनी पण हे समजलं पाहिजे की जेवढा अतिरेक तो समोरचा समाज करत असतो किंवा करू शकतात किंवा जास्त थराला जाऊ शकतात, तेवढे आपण जाऊ शकत नाही. आपला तो पिंडच नाही हिंदू धर्माचा, सहिष्णू आहोत आपण सगळे. तर त्यामुळे आपल्याकडे काय जास्त आहे?
तुम्ही सर तुमचं हे वाक्य खरोखर अंडरलाईन अधोरेखित केलं पाहिजे की तो समाज ज्या थराला जाऊ शकतो प्रत्येक बाबतीत, हिंसाचारापासून कशाही बाबतीत, अतिरेका बाबतीत, बोलण्याच्या असो, खरंय, हिंदू नाही जाऊ शकत.
मग आपली ताकद काय आहे? तर आपल्याकडे डोकं आहे चांगलं सगळ्यांकडे, ते वापरा ना.
वा.
शिवाजी महाराजांची ताकद मॅन पॉवर त्यांच्याकडे कमी होती, त्यांनी गनिमी का वापरला, त्यांनी स्वतः डोकं वापरलं आणि औरंगजेबाला सळो की पळ हजेरीला आणलं.
जेरीला आणलं.
तर तो आदर्श आपल्या पुढे आहे, तर त्याच्याच मागे जावं ना आपण.
वा वा, ग्रेट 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 वाक्य सर. आदित्यनाथचे पण बुलडोझर आता सध्या जरा कमी चालायला लागले, तर लोकसभेच्या निवडणुकीनंतर एकूणच हिंदुत्वाची धार थोडी कमी करायची असा निर्णय भाजपने घेतलाय.
नाही, ऍक्च्युली असं निर्णय म्हणून काही झालेलं नाहीये. झालंय काय की लोकसभेमध्ये 10 आमदार हे लोकसभेत निवडून गेले उत्तर प्रदेशातनं, आणि एका महिन्यामध्ये त्या उपचुनाव म्हणजे ज्याला आपण हे म्हणतो पोटनिवडणुका, त्या उत्तर प्रदेशामध्ये आहेत.
पोटनिवडणूक
आणि एवढ
नाही, आता परवा झाल्या त्याच्यातही दोनच आले भाजपचे.
नाही, त्या देशभरात सगळीकडे वेगवेगळ्या ठिकाणी झाल्या, इथे उत्तर प्रदेशमध्ये 10 आहे एका ठिकाणी.
परवा झाले ना काहीतरी. हा, अच्छा, हो, झाय, ओके.
तर त्या अतिशय महत्वाच्या आहेत भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने. तर त्यामुळे कदाचित निवडणुका अगदीच समोर असल्यामुळे आचारसंहिता पण असेल त्या ह्याच्यामध्ये, तर नवीन काही कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करायला नको किंवा व्हायला नको म्हणून ते गो स्लो थोडं केलं असेल असा माझा अंदाज आहे.
पण आता आदित्यनाथ मवाळ झाल्यामुळे मुसलमानांचा विजय, हिंदूंचा पराजय, आणि शेवटी आदित्यनाथही काँग्रेस करत होते त्यापेक्षा ते आता वेगळं काय करतायत, निवडणूक आल्यावर तेही गप्प बसले. सगळे हिंदुत्व हिंदू राष्ट्र करायला निघाले होते ते, निदान हिंदू राज्य तरी होईल अशी लोकांना अपेक्षा होती, ते मावळलं ना,
नाही, मला असं वाटत नाही. मी म्हटल्याप्रमाणे की ही टेम्पररी फेज आहे. ते म्हणतात ना की तुम्हाला पराभव झाला किंवा तुम्हाला खूप मार बसला की इव्हन सिंह पण ते म्हणतात he goes back to his cave to lick his wounds, म्हणजे आपल्या जखमांना मलमपट्टी करण्यासाठी तो जातो.
बधिरता येते.
तर तशी अवस्था आता भारतीय जनता पार्टीची आहे असं मी मानतो की ते जखमांना मलमपट्टी करतायत, पण जो लार्जर गोल आहे त्याच्यापासनं ते वेगळ्या त्यांनी काही भूमिका घेतली आहे असं मला बिलकुल वाटत नाही.
सर, भारतामध्ये कधी हिंदू राष्ट्र अस्तित्वात येईल?
मी तुम्हाला खरं सांगू, माझं वैयक्तिक मत आहे, कठीण आहे किंवा अशक्य आहे.
अशक्य आहे की कठीण? अशक्य.
कारण की आत्ताच जवळजवळ 18 कोटी मुसलमान आहेत भारतामध्ये, कमीत कमी 140 पैकी.
140 पैकी.
आणि ते नाही, ते जाणार कुठे?
ख्रिश्चन हा.
मग त्यांना जाण्यासाठी तुम्हाला आणखीन एक तुकडा तोडून द्यायला लागेल जागेचा त्यांना, की तिकडे जा.
हो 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 हो, हा मुद्दा ना मी एका इंग्रजी दैनिकात वाचला होता की तुम्हाला जर हिंदू राष्ट्र करायचं असेल तर आधी एक आणखीन बांगलादेश, पाकिस्तान प्रमाणे एक राष्ट्र तुम्हाला कुठली तरी भूमी देऊन सगळे भारतातले मुसलमान तिथे पाठवून काहीतरी करावं लागेल, which is impossible.
त्यामुळे Which is not possible. बरोबर.
आणि त्यांना अकोमोडेट करायचं असेल तर तुम्हाला सेक्युलर राष्ट्र ठेवावं लागेल.
बरोबर. नाही, आणि शेवटी आता
आणि हिंदू राष्ट्र म्हटलं की काय माहितीये की नॅरेटिव्ह बांधण्यामध्ये विरोधक यशस्वी ठरले की हिंदू राष्ट्र म्हणजे मनुस्मृतीजन्य हिंदू राष्ट्र, ही कॉन्स्टिट्यूशन नाही तिथे चालणार, मनुस्मृती चालणार. हे इतकं लोकांच्या मनावर बिंबवलंय की आदिवासी दलित पण घाबरतात हिंदू राष्ट्राला.
नाही, एक तर ह्या विषयावर, मनुस्मृती या विषयावर एक 2 मिनिटं बोलतो. मनुस्मृती हा जो विषय आहे तो कोणालाच कळलेला नाही नेमकी मनुस्मृती काय होती. जे बोलणारे दोन्ही बाजूंचे जे आहेत, कोणी ती वाचली असेल असं मला वाटत नाही. आणि ही कॉन्ट्रोवर्सी तुम्ही निर्माण कशी होते, म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देतो. गेल्या आठवड्यामध्ये मी एक तुमचे पण मित्र आहेत जितेंद्र आव्हाड, त्यांच्याशी बोलत होतो आणि तो मनुस्मृतीचा विषय निघाला. तर मी त्यांना म्हटलं की हे तुम्ही कशाला एवढा हा विषय हे करताय? तर ते म्हणाले की हा विषय आम्ही सुरू केला का? नाही. हा विषय सुरू कुठून झाला? केसरकरांनी केलेलं वक्तव्य. केसरकर शिक्षण मंत्री, आणि ते म्हणतात की मनुस्मृतीतले काही श्लोक ज्यांचा लहान मुलांवरती चांगला परिणाम होईल, संस्कार होतील, असे आम्ही इंट्रोड्यूस करतोय.
संस्कार होईल.
तर म्हणे त्यांनी आम्हाला दिलं ना म्हणे, फुलटॉस त्यांनी टाकला, आता सिक्स आम्ही मारणार त्याच्यावरती.
हो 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 हो.
आणि ते बरोबर आहे, कारण की
पण दीपक केसरकर कोणाच्या परवानगीने बोलला आहे?
हे कल्पना नाही.
आणि
आणि मी ते नंतर बघितलं तर पहिल्यांदा केसरकर बोलले होते. आता त्याच्या आधी त्यांना प्रोव्होकेशन काय होतं ते मला अजूनही कळलेलं नाहीये, पण केसरकर हे बोलले होते की आम्ही असं, आणि ते शिक्षण मंत्री असल्याने विरोधी पक्षांनी ते मुद्दामून उडवलं, म्हणजे वरती उछाललं ते.
पण ते लोकांनी सिरियसली घेतलं.
दुसरी गोष्ट जे समजून घेतलं पाहिजे की मनुस्मृती हा कॉन्ट्रोवर्शियल विषय आहे. समाजातल्या, म्हणजे हिंदू समाजातल्या पण बऱ्याच मोठ्या भागाला तो आवडत, म्हणजे त्याच्याविषयी त्यांच्या मनात गैरसमज आहेत आणि त्यांनी वाद निर्माण होऊ शकतात.
समज आहेत का गैरसमज आहेत?
गैरसमज आहेत माझ्या मते.
अच्छा.
म्हणजे आव्हाड जे बोलतात नाही,
कारण मनुस्मृतीचं नाही नाही मनुस्मृतीचं जे काय आपण मिळतं आपल्यापर्यंत ते आजच्या आधुनिक समाजाला नाही लागू पडत असं मलाही वाटतं.
नाही, पण आता मनुस्मृतीचा रेलिव्हन्स काही उरलाच नाहीये ना. मनुस्मृती कधी पुरातन काळामधले ते आहे.
त्या काळातल्या इतिहासाचे
आणि त्यावेळच्या परिस्थितीला अनुसरून म्हणून ते लिहिलेलं असेल जे काय लिहायचं ते. हल्ली कोणी पाळतं? तुम्ही पाळत नाही, मी पाळत नाही, कोणी आपण विचार पण करत नाही मनुस्मृती.
नाही नाही, मग वाचलेली पण नसते कोणी.
हा, काही विषयच नसतो मनुस्मृतीचा.
सर, असं तुम्ही म्हणता ना, हा मुद्दा याच्या बाबतीत सुद्धा आहे की रामायण आणि महाभारतामधल्या शेकडो कथा किंवा शेकडो इन्सिडंट किंवा शेकडो वचनं किंवा शेकडो भाषणं आणि स्टेटमेंट्स, घटना या अशा आहेत की ज्या आजच्या समाजाला आक्षेपार्हच वाटतात. हे काय रामायण आहे, हे काय महाभारत आहे, असं विचारण्याचे प्रश्न 100 ठिकाणी येतात, 1000 ठिकाणी येतात. पण ते त्या काळातली महाकाव्य होती, ती काव्य होती, महाकाव्य होती, ती खरंच घडली की नाही याच्याबाबत सुद्धा अजून अनेक गोष्टींचे विषय आहेत, किंवा तशी घडली होती की नाही.
हो.
त्याचं कारण रामायणाचेही 300-400 व्हर्जन्स आहेत, महाभारतचे 300 व्हर्जन्स आहेत, काही रावणायनं पण आहेत त्या ह्याच्यामध्ये. तर त्यामुळे मला असं वाटतं की मनुस्मृती हा विषय खरं म्हणजे भाजप आणि यातल्या लोकांनी तो म्हणजे केसरकरनी जर हे काढलं असेल ना, तर केसरकरला मंत्रिमंडळातून बडतर्फ केलं पाहिजे. त्याचं कारण सगळे दलित त्याच्यामुळे विरोधात गेले.
मी तेच म्हणतोय की यांनी एक गोष्ट समजली पाहिजे की तुम्हाला जर का मुलांवरती संस्कार करायचे आहे,
हे कारण नसताना अरे ते श्लोक त्यांनी मनुस्मृतीचे ना आहेत का नाही त्याची चर्चा न करता ते चांगले संस्कृत श्लोक म्हणून घेतले असते ना, तर ते खपून गेले असते.
खपून गेले असते, सांगायचंच नाही की तिथले आहेत म्हणून.
तुम्ही हे कुठून घेतले सांगितलं ना, त्याच्यामुळे गोंधळ झाली.
हा, गरज नव्हती. बरोबर आहे.
तर दीपक केसरकर सारखा ना असा खाली वाकून असा काय ते त्याचं मला त्याचं पोश्चरच आवडत नाही कधी, काहीतरी खाली मुंडी पाताळ धुंडी वाटतो तो. जाऊ दे. मला असं वाटतं की राजकारणातून आता यापुढे हिंदुत्व इरिलेव्हंट जर झालं तर हिंदुत्ववादी संघटनांची भूमिका काय राहील आणि मतदार यापुढे हिंदू म्हणून मतदान करणार का नाही?
माझा ठाम विश्वास आहे की राजकारणामधून हिंदुत्व इरेलिव्हंट झालेलं नाही, होणार नाही. हिंदूंना एकजूट हिंदूंची करण्यासाठी तुम्हाला हिंदुत्वाबद्दल बोलायलाच लागणार, लोकांमध्ये त्याचा प्रसार करायला लागणार. आणि नुसतं वोट जिहाद होतोय, वोट जिहाद होतोय ओरडून किंवा ती घटना घडल्यानंतर त्याच्यावरती अश्रू ढाळून होणार नाही. तो वोट जिहाद थांबवता येईल का तुम्हाला? तर थांबवता येणार नाही. ते लोक जाऊन काँग्रेसला वोट देणार किंवा काँग्रेसच्या अलाइड पार्टीजना वोट देणार, ही दगडावरची रेघ आहे.
अलाइड पार्टीज.
एक मुसलमान लोक कधी भारतीय जनता पार्टीला मतं देतील असं मला कधीच वाटलं नाही आणि वाटत पण नाही.
बरं,
मग तुम्हाला काय करायला पाहिजे? तर जे म्हणतात की दुसऱ्यांची रेघ छोटी करायची असेल तर स्वतःची रेघ वाढवायला पाहिजे तुम्हाला.
हिंदूंची मतं कन्सॉलिडेट. बरोबर.
आणि तुम्ही जर का 70-75% हिंदू देशामध्ये आहात तर ते करणं शक्य आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे Hindutva will never become irrelevant in politics.
वा.
मित्रांनो, खरोखरच आपल्या मनात असलेल्या अनेक प्रश्नांची उत्तरं दिली आणि अनेक नवीन प्रश्न तुम्ही निर्माण पण केले. त्याच्याकरता आपण त्यांना वेळोवेळी पाचारण करत राहणारच आहोत आणि त्याही प्रश्नांची उत्तरं घेऊ. सर, मनापासून धन्यवाद. आमच्या या कार्यक्रमाला अनेक लोक मला म्हणत होते की तुम्ही मोठ्या मोठ्या माणसांना बोलून त्यांच्याशीही चर्चा करा, प्रश्न विचारा, तुम्ही मुलाखतकाराच्या भूमिकेत जा. खरोखरच मला तुमची ही दोन्ही मुलाखती ज्या आज घेतल्या त्या मला धन्यता देणाऱ्या ठरल्या. धन्यवाद, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.